माजी शिक्षणाधिकारी डॉक्टर रामचंद्र जाधव यांनी शिर्डीतून उमेदवारी करावी अशी अपेक्षा स्नेहमित्र परिवाराने केली आहे. सध्या सर्वत्र लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. अनेक जण गुडघ्याला बाशिंग बांधून लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी मैदानात उतरले आहेत. त्यातील लोकप्रतिनिधी या व्याख्येत बसणारे किती आहेत हा खरं तर संशोधनाचा भाग. मात्र खासदार म्हणून आपल्या मतदारसंघाचे प्रश्न संसदेत उपस्थित करून ते सोडवण्यासाठी उमेदवार सुशिक्षित, अभ्यासू, मतदारसंघाची खडानखडा माहिती असणारा असावा, जनसामान्यांच्या प्रश्नावर लढणारा असावा, जनतेला न्याय देणारा असावा, त्याची नाळ सर्वसामान्यांशी जुळलेली असावी अशी अपेक्षा सर्वसामान्य मतदारांची आहे. आणि या व्याख्येत बसणारे एक नाव म्हणजे माजी शिक्षणाधिकारी डॉक्टर रामचंद्र जाधव हे होय. सध्या होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत डॉक्टर रामचंद्र जाधव यांनी शिर्डी मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवावी असा जनमताचा रेटा आहे. लोकशाही ही अधिक सक्षम होण्यासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या उदात्त हेतूने भारतीय संविधानाची निर्मिती केली त्या ध्येयाला न्याय देऊ शकेल असे उच्चशिक्षित आणि तळागाळातील अनुभवी जाणीव असणारे लोकप्रतिनिधी हवेत. असे अभ्यासू, सुशिक्षित, दांडगा जनसंपर्क असणारे, चळवळीतील विचारवंत, साहित्यिक, शैक्षणिक क्षेत्रातील जाणकार असे माजी शिक्षणाधिकारी डॉक्टर रामचंद्र नामदेवराव जाधव यांनी शिर्डी लोकसभा निवडणूक लढवावी आणि बहुजन हिताय बहुजन सुखाय हा गौतम बुद्धांचा आदर्श समोर ठेवून उमेदवारी करावी अशी अपेक्षा श्रीरामपूर, शिर्डी, राहता, कोपरगाव, राहुरी, संगमनेर, अकोला परिसरातील जाधव स्नेहमित्र परिवारातर्फे करण्यात आली. डॉक्टर रामचंद्र नामदेवराव जाधव यांचे बालपण श्रीरामपुरामध्ये गेले. टिळकनगर येथे ते वास्तव्य करीत होते. रयत शिक्षण संस्थेत त्यांचे शिक्षण झाले. अंधारातून प्रकाशाकडे हे त्यांचे आत्मचरित्र प्रकाशित झाले. त्यांचा परिसरात मोठा मित्रपरिवार, नातेसंबंध आहेत. त्यांना परिसरातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, औद्योगिक, सहकार इत्यादी क्षेत्राची परिपूर्ण माहिती आहे. आपला माणूस आपल्या हितासाठी ही जाणीव ठेवून ते योग्य लोकप्रतिनिधी आहेत. तरी त्यांनी शिर्डीची उमेदवारी करून लोकसभा निवडणूक लढवावी. येथील जनता आणि कार्यकर्ते त्यांच्या विजयासाठी निश्चितच रात्रीचा दिवस करून विजयश्री खेचून आणतील असा विश्वास त्यांच्या समर्थकांनी व्यक्त केला आहे. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, श्रीरामपूर, अहमदनगर.